जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण जामखेडला आलेलो आहोत. आज आपला नवीन ब्लॉग येत आहे. आज सगळे स्विमिंग साठी आलेले आहेत विहिरीवरती.
पोवायला पोवायला सगळे पूर्ण गाव आणले आम्ही.
लय मोठी गँग आहे.
इकडे दाखव, इकडे दाखव मग.
हे नेटके
इंटरनॅशनल
इंटरनॅशनल स्विमर आहे ते.
बॉडी बघा, सिक्स पॅक.
कुठे जायचंय?
बिलला जायचंय.
पवायला जायचंय.
रुसुलभाई हिंद केसरी.
<laughs> ए हिंद केसरी,
आम्ही चाललो पवायला. डिंगी चिक्की डिंगी. त्याला बांध मग. थांब, कपडे काढ मग, कपडे काढ.
तुम्हाला नाही जायचं?
खूप दिवसांनी तुझा व्लॉग आलाय, कसं जरा कंटिन्यू ठेव.
हो, आत्ताच आला होता. कुठे चालली तू?
कुठे चालली तू?
ऐ
थांब थांब, तसे नाही. स्विमिंग करायचे तुला? स्विमिंग करायचंय?
कुठे चालला?
स्विमिंग.
नेटके तुमचे दोन शब्द,
दोन शब्द.
काय दोन शब्द?
दोन शब्द.
मी दोन शब्द म्हणजे मी आता मुटका मारायच्या तयारीत आहे. 2च मिनिटं थांबा तुम्ही. दोन शब्द परत. मी आता खालची पब्लिक थोडं कमी झालं का मी जाणार आणि मुटका मारणार मस्त पैकी.
पापा खेळायला जायचं ना तुला?
हा म्हण, हो म्हण, हो हो म्हण, मोठ्याने म्हण,
ए झालं का पकवडी?
हो म्हण.
हो म्हण.
दम्या आताच पोहून झालेलं आहे सगळ्यांचं. एक नंबर, सगळे एक नंबर पोहते. तर अय कसं वाटलं पोहून? लय मोठी गँग आहे, विहीर सुद्धा पुरत नाही एवढ्यांना. आता सगळे रानात चालतो, रानातून आता घरी चाललोय. आता नाश्ता वगैरे करणार, दिवसभर एन्जॉय करणार मस्त पैकी. मुंग्याचा होत्या.
मामाच्या गावावर,
कसा विषय?
एकदम क्वालिटी.
क्वालिटी क्वालिटी बोलते, सगळे पोहून काढले बाहेर.
चला बाबी.
कुठे चालले तुम्ही? इथला काय एवढं नियोजन आणि ते तो निघालाय घरी.
नियोजनावर येणार ना मी थोडा रिटर्न.
मग डायरेक्ट खायला ताटाव का?
विषयच नाही. हॅलो,
रुपया दिलाय त्याने भाऊ बीजेला फक्त.
सेम टू you.
असलं भाऊ आहे.
कसं वाटतंय 1 रुपये देऊन?
कोणी दिला?
हा
1 रुपये देऊन कसं वाटतंय तुम्हाला?
बरं, ते लावतो त्या कांबळेंना फोन.
मोठी हस्ती आहे,
त्यांना त्या दिवशी केलता, करू म्हणला, ते भेटू म्हणला दिवाळी झालं.
1 रुपये
मोठी हस्ती आहे.
बघू आता.
दोन दोन मोबाईल घेऊन फिरते नाही ते भाऊ बहिणींना
पण ते विचार ना.
हो, त्याला विचारतो आणि त्याला सांगतो किती सेटलमेंट करतोय.
1 रुपया दे, 12 जणी
मोबाईल कोणाचा आहे तो?
1 रुपये किती जणांमध्ये?
कानाचा.
12 जण.
वाव, म्हणजे किती पैसे?
अरे 1 ते 7 जणांनी खाल्ला होता.
मग आम्ही 1 रुपयात काय 12 जणींनी तोडून खायचं का काय?
8 आना 8 आना रुपये.
त्याला पटायला तरी पाहिजे.
हो.
चंद वापरतोय.
अर्ध खाल्लेलं.
सफरचंद खाल्लेलं आहे.
आणि 1 रुपये देतोय.
आणि 1 रुपया टाकतो
अरे, 1001 रुपया टाकलाय मी, 1 रुपया नाही.
1 रुपया टाकलाय.
तुम्ही खोटं बोलताय.
नित्याला बोलवते मी.
ऐ ग, नित्या लय डेंजर झाली बाबा.
तुला पैसे गायब करायचा.
कसला संबंध? आम्ही मग कुठं गायब केलेत? माझा काय संबंध?
400 अंकिता बोलली.
चार 400 होते, लावते ना फोन.
ती तर 600-700 म्हणत होती, उरलेले तर सगळे गायब केले म्हणजे.
चार कसले 600-700? चार आमच्या पप्पांनी पैसे दिले होते.
मग तुमच्या पप्पांनी तुला आम्हाला प्रत्येकी 500-500 टाकायला दिले असते,
नाही.
कळालं का?
ते हा लाव.
काकांना विचार किती किती दिले ते काका दादाकडे पैसे.
अरे मग ते सुपाऱ्या आणल्या ना मी काल, मग ते सुपाऱ्याला माझे 400 रुपये गेले.
मग ते वसूल केले का आमच्याकडून तू?
तुमच्या कोण कुठे गेले?
मग 500 रुपये का काढून घेतले?
ते पप्पाने पैसे दिले ते त्यातले मी दिले.
500 का काढले आमच्याकडून?
कोणी 500? मी तुझ्याकडे सगळे पैसे दिले, तू मोजले का?
चार चारशेच आहेत त्यात.
तू मोजले का?
चार चारशेच आहेत.
अरे तू मोजले का?
मी मोजले, मोजले मी. तू
हा मग चार 400च होते.
500 रुपये द्यायचं.
चार 400च होते.
अंकिता बोलली चार 900.
चार 400च होते.
900 रुपये, 500 रुपये काढून घेतले.
900च होते का?
चार 900.
ए कुठं चालला? Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday, happy birthday.
मावशी येणार ना तू माघारी? नक्की का?
महागारी नाही, तूच ये तिकडं पुरीला सोडवायला, त्याला
नक्की.
आहे तिने असं असं
घेऊन ये.
चालतंय चालतंय.
केलेलं आहे.
गणपती पिशव्या घेऊन आल्यात.
ते आताच आणलंय, आताच.
काय काय काय
एकच नंबर मटण आणलंय 10 किलो.
कुठे आहे?
हे बघा, अस्सल ओरिजिनल गावरान मटण.
ह्याच्यात काय होईन?
हा,
काय होईन?
बिर्याणी पार्टी,
आकाची पार्टी, नातू झालाय म्हणून.
आकाच्या नावाची पार्टी.
हा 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 मग आता काय, मग फोटो काढतो काय तू?
अय काय दिवाळी फराळ.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. आ कोणाच पळवलंय?
अय आचारी, चल बस कांदा कापायला.
तुम्हाला बसवायचं कांदा कापाय, तुम्हाला बसवायचं.
आचारी, आचारी इकडे एवढा मोठा आचारीचा आधी फोटो पाहू द्या, मग तो जरा चार्ज होईल.
रिकाम टेकडा तरी पण काही असू द्या, मामींच्या हातच्या भाजीला तोड नाही, अजिबात तोड नाही. कुणाला तोड? मामी कुणाला तोड देऊ शकतात का?
नाही ना, अजिबात नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
तो म्हणला की आपण मळ्यात मांडली होती तशी.
ही म्हणत हिथं करायचं, ती म्हणत हिथं करायचं, एक म्हणतोय तिकडं करायचं.
विटा लाव ना.
खाली सगळं करायचं. ते येडं आहे.
काय नियोजन नाही, येड ते मोठ्या डोक्याचं आहे ती.
मोठ्या पोटाचं बनवून डोक्याचं.
नवे मला दे मग.
मला काय काय म्हणतो मोठ्या नाकाची, म्हटलं तू मोठ्या डोक्याची.
केवढं आहे बघ ना तिथं.
आणि तुझं केवढं आहे?
केवढं नाक आहे बघ ना तिथं.
मोटर.
नाक बघ ना तिथं केवढं आहे.
त्यामुळे तो म्हणतोय, मी मोठं काय छोट्या डोक्याची आणली.
अरे माझं मोठं डोक्या म्हणजे डोक्याचीच आणली मी बी, असं म्हणलं मी. आता कुठं काय
घाबरला, घाबरला.
तिला विचार, मी घाबरतो तिला.
एकदा माधुरी एकदा फिरून बघ, घाबरला.
दे त्याला धोबी पडली. आम्हाला पण बघू दे का.
अय, तुझ्या लेकराचा बर्थडे आहे ना? लेकराचा बर्थडे. इथं खट नियोजन चाललंय. टोमॅटो वगैरे इथंच कापून नेतोय. नेमकं नियोजन आहे. 10 किलो चिकन आहे, कांदा चिरलाय. आता मॅरिनेटला ठेवलंय ते चिकन. आता कांदा वगैरे परतून घेणार आहे.
ही आमची आजीबाई.
ही आजीबाई जाळावर बसवली. मामा, कसं नियोजन आहे?
एकदम खूप कष्ट केलेत मी कालपासून.
कोणी तो ना?
हो, मी कोंबड्या ज्या आहेत ते एकदम निवडून निवडून घेतल्यात, वजन केलेलं आहे आणि गावरान
ते कोंबड्या लहान करण्यापासून लहान लहान
मागच्या दिवाळीला ते खूप पिल्ल होते, आता एक वर्ष झालं त्या कोंबड्या. बघू शकता तुम्ही. तुम्ही वासच घ्या फक्त, बाकी खायला काय भेटत नाही. खूप छान आहे का नाही सर? कसं आहे नियोजन? कसं आहे ते? वास भारी येणार ना? एवढं कष्ट घेतले आम्ही, ते वास भारी येणारच. तुम्ही तर डेप्युटी म्हणून आलात काय शेवटी मॅनेजर?
सांगा ना काय अध्यक्ष आहेत ती.
संस्थापक अध्यक्ष आहेत.
हा, सांग ना.
अध्यक्ष आहेत.
नाही, हे जे आहेत आमचे बंधू.
आमचे हे जे आहेत बंधू आहेत, मोठे बंधू, त्यांना एक चिरंजीव झालाय आणि चिरंजीव झाल्याबद्दल, पुत्ररत्न प्राप्तीबद्दल
पुत्र.
त्यांनी सलग 8 दिवस बिर्याणी द्यायचं एक, नियोजन केलं.
8 दिवस पहिला आजचा पहिला दिवस आहे, नंतर 9 दिवस बाकी आहेत. गुरुवारी पुरणपोळी राहणार आहे. तुंप आणि पुरणपोळी.
तुंप टाकून.
तुंप टाकून. मावशी, कसं आहे?
एक नंबर, मस्त.
नुसतं वास घ्या.
ए, ते तांदूळ हे करा. मामा, कसं नियोजन आहे?
लेट पीस ठेवलेत का?
लेट पीस ठेवले तर हे काय लेट पीस वरच आहे इथं.
हे काय?
हे काय वरतीच आहे. किती खायचे लेट पीस?
पान का नाही टाकलं सगळं?
एकदा दाखव रे ते.
बिर्याणी बोलते. बिर्याणी बिर्याणी.
एकच नंबर.
जंगी नियोजन होणार आहे आज. मावशी आली, मावशी रिएक्शन घेतो.
वाव, सुका असं पाहिजे खायला.
ते आणखीन खूप नाही. ही पातेल्याच्या वर येणार आहे.
काय?
पाणी ठेवावं लागेल ना गरम.
सगळ्यात उशीर आली, सगळं झाल्या आली, डायरेक्ट खायला आली.
खायला कोशिंबीर झाली का?
कोशिंबीर आता तुम्हीच करत होत तिकडं.
पाणी उकळलं.
वर्क फ्रॉम होम दाखवलं का तू त्यांचं?
हा, इथे वर्क फ्रॉम होम चालू आहे. डायरेक्ट इथं हा, लक्ष ठेवू नये, कोणी जास्त खाऊ नये, कमी खाऊ नये, मला सोडून खाऊ नये, त्यामुळे इथं बसून चाललंय.
एक्सेल शीट बनवलेली आहे राज शेंडकर यांच्याकडून. एक्सेल शीट बनवली, कोण किती किलो खाणार त्यानुसार सगळं मोजून भेटलं सगळ्यांनाच.
काय खातो तू?
इसके लिए हॅपी दिवाळी. बाबे, तो असा बस, दूर येते, असा बस.
आम्ही आत्ताच जामखेडला येतो, स्प्राईट आणल्यात. आता घरी जंगी नियोजन केलंय, स्प्राईट तर लागणारच. आता जामखेड मधून स्प्राईट घेऊन आलोय, मोठ्या बॉटल आणल्या तर मस्तपैकी. सगळेजण वाट बघते तिथं, कारण झालेलं आहे सगळं. आता घरी चाललोय. कशी क्वालिटी? क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर. यावंच लागतंय. तेच चाललंय आता, हाडकं खाऊन इच्छितो.
अथर्व, काय नियोजन?
चांगले चांगलं आहे, काय नंबर आहे.
मयूर, राज.
मस्त आहे, मस्त. तुला खायचंय?
खाणार आहे ते. काका, क्वालिटी कशी आहे?
एक नंबर, जरूर टेस्ट केली पाहिजे सगळ्यांनी.
काका, तुम्ही?
एक नंबर.
ए, कशी आहे?
खूप छान, एक नंबर.
एक
एक नंबर छान.
एक नंबर छान. आवडली तुला? हा, खूप आवडली.
खूप आवडली.
अरोही?
एक नंबर.
कशी आहे सई? पिले, तुला आवडली का?
आमच्या काही कामाचीच नाही ते, आमच्या काही कामाचीच नाही.
कशी आहे टेस्ट?
एक नंबर, एक नंबर. कधी खाल्लीच नाही अशी.
हा.
नात करते काय, यावंच लागतं.
कुठे यायला लागतंय?
लेणेवाडी, लेणेवाडी, जिल्हा परिषद लेणेवाडी.
नाना मामा.
नाना मामा, सांगा कसं झाले?
ओके, ओके फक्त.
कसे झाले सांगा ना.
काय, कशी झाली आहे बिर्याणी?
एक नंबर.
एक नंबर. अर्जुन, तू याच्या अगोदर खाल्ली होती का अशी बिर्याणी कधी? कधीच नाही. सगळ्यांच्या
बळच.
खूप आवडली. अरे सचिन, कशी झाली बिर्याणी? कशी झाली आहे?
एक नंबर, अजून खायची पण मला.
<laughs> वासावरून काय वाटतंय तुला?
मटण आहे का काय? हो दाजी, चला.
झालं माझं.
आम्ही आताच दीदीला आणि त्यांना सोडवायला आलतो जमदारवाडीला. आता जमदारवाडीवरून जामखेडला चाललोय. मम्मीला आणि त्यांना तिथे सोडले, मावशीला आणि मम्मीला. पिले आणलाय आमच्या सोबत. आता पिले, कुठे चाललाय तू? कुठे चालला? आईकडे चालला. आता घरी चाललोय आम्ही. अगोदर गॅस भरणार आहेत, नंतर मावशीला आणि त्यांना घेऊन घरी जाणार आहेत. आता रात्रीचे 10:45 वाजलेत. आता व्लॉग एंड करत आहे. व्लॉग आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळे झोपले. चला, बाय बाय.